भाजीला काही नाही त्यावेळेस काय करायचं सुचत नाही, त्यावेळेस प्रत्येक घरामध्ये बनवला जाणारा पदार्थ म्हणजे तो म्हणजे पिठलं. साधी सोपी पद्धत आहे, वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. तर आज आपण पाहणार आहोत गाठीचं पिठलं किंवा हाटून केलेलं पिठलं. तर इथे मी घेतलेले आहे एक कढई, त्यामध्ये 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं यामध्ये छान टाकून फुलू द्यायचं. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेलं आहे. पिठल्याला छान असं खमंग स्वाद येण्यासाठी इथे मी थोडीशी मेथीची भाजीसुद्धा टाकून घेतलेली आहे. सोबतच एक 2 मध्यम आकाराचे कांदे चौकोनी फोडी चिरून घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा, कोथिंबीर आणि मेथीची भाजी हलकंसं रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. सोबतच इथे मी खलबत्त्यात ओबडधोबड असं कुटून घेतलेले शेंगदाणे टाकून घेत आहे. साधारण इथे मी 3 चमचे इतकं शेंगदाण्याची भरड टाकून घेतलेली आहे. चमचाभर आलं लसणाचं जाडसर असं कुटलेलं पेस्ट टाकलेलं आहे. सोबतच एक मध्यम आकाराचा टोमॅटो त्याची चौकोनी फोडी चिरून घेतलेली आहे, ते सुद्धा यामध्ये टाकून परतून घेतलेलं आहे. पिठल्याला जेवढं मीठ लागते तेवढं इथंच टाकून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित नरम होतात. थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये टाकायचं आहे पावडर मसाले. तर इथे मी टाकत आहे 2 चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, ते सुद्धा यात सोबत छान असं परतून घ्यायचं आहे. पावडर मसाले करपू द्यायचं नाही आणि गॅस मोठा करायचा नाही. तर या इथे मी जे पिठलं बनवत आहे साधारण एक 5 ते 6 जणांना एक वेळेस पुरेल इतकं बनवत आहे. तर एक पाणी प्यायचा जो मोठा तांब्या असतो त्या तांब्याने इथे एक तांब्याभर पाणी टाकून घेतलेलं आहे आणि या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला छान उकळी आलं की आपल्याला यामध्ये टाकायचं आहे बेसन पीठ. तर इथे मी घेतलेलं आहे साधारण एक अर्धा कप इतकं बेसन पीठ. तर बेसन पीठ घेत्या वेळेस एकदाच हे बेसन पीठ घेतलं तेवढं टाकायचं नाही, थोडं थोडं टाकून आपल्याला चमच्याने याच्या गाठी फोडून घ्यायचं आहे. त्यानंतर शिल्लक राहिलेलं पीठ टाकायचं. तर इथे मी घेतलेलं पीठ 2 टप्प्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि ह्या चमच्याने जेव्हा आपण गाठी फोडत असतो किंवा हटून घेत असतो त्यावेळेस गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा. तर या ठिकाणी या पद्धतीने चमच्याने व्यवस्थित गाठी फोडून घेतल्यामुळे पिठल्याला चव छान येते. एखाद दुसरी गाठ असेल तर काही हरकत नाही, जसं जसं शिजतो त्या पद्धतीने ते छान असं यामध्ये मिक्स होतो. पिठलं पूर्ण व्यवस्थित शिजेपर्यंत आपल्याला याच पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी राहणार नाही. तर इथे तुम्हाला पिठलं कितपत दाटसर आणि घट्ट आवडते त्यानुसार तुम्ही पिठाचं प्रमाण ठरवू शकता. तर या ठिकाणी वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, म्हणजे दिसायलाही सुंदर दिसते आणि चवीलाही मस्त लागतो. एखाद मिनटं शिजून घ्यायचं. इथं आपलं पिठलं तयार झालेलं आहे. पिठलं हटवते वेळेस किंवा मिक्स करते वेळेस पळीचा वापर करायचा आणि तुम्हाला जर पिठलं दाटसर आवडत असेल, घट्ट आवडत असेल तर पिठाचं प्रमाण थोडंसं जास्तीचं वापरू शकता. पातळ आवडत असेल तर थोडंसं पिठाचं प्रमाण कमी घेऊ शकता.
तर इथे तुम्ही बघू शकता, मस्त भाकरीसोबत भातासोबत अतिशय मस्त चविष्ट अशी हे पिठलं तयार झालेलं आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच मस्त साध्या आणि सोप्या रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार.